मटकीच्या डाळीचे सांडगे करते मी आता. मटकी ह्यासाठी मी मटकी घेतलेली आहे, 1 किलो मटकी आणि अर्धा किलो हरभरा डाळ घेतलेली आहे आणि ते 5-6 तास मी भिजून घेतलेले आहे आणि मग मिक्सरला त्याला मी वाटून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये नंतर मग लसूण, कोथिंबीर, तिखट, हळद, मीठ हे सगळं कालवून टाकून एकत्र करून एकजीव करून घेऊन मग त्याचे आपण सांडगे तोडलेले आहेत आणि उन्हामध्ये छान वाळून घेतलेले आहेत. आणि हे सांडगे असे खूप चवदार लागतात भिजवलेल्या डाळीचे. दळून आणून आपण करतोच, पण ह्या डाळीचे सुद्धा करून बघा, खूप छान लागतात. आणि कोथिंबीर वगैरे टाकून खूप टेस्ट. लसूण, कोथिंबीर, आलं, जिरं, सॉरी आलं नाही टाकलं, धने आणि जिऱ्याची पावडर टाकली होती त्यात भाजून घेऊन वाटून टाकलेली आहे. आणि असे छोटे छोटे सांडगे तोडून घेऊन 2 दिवस चांगले छान कडक उन्हात वाळून घ्यायचे आणि वर्षभराचे साठवणीचे सांडगे, कोणी वडे काय म्हणतात त्याला, करून ठेवायचे. भाजीला नसले की याचा उपयोग होतो. कसे झाले नक्की सांगा कमेंट करून. बाय.